नमस्कार मित्रांनो, DJ Saurabh Vlogs या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. जेव्हा मी गाणं बनवलेलं होतं, मी तुझा कृष्णा आणि तू माझी राधा, तेवढ्यात ना आम्ही म्हणजे थोडेसे एन्जॉय केलेले होते गाण्यामध्ये, म्हणजे काही क्षण आहेत ते ते तुम्हाला मी दाखवतो. ओके, तर बघा पुढेच. तर बघू शकता आम्ही सॉन्ग शूटसाठी आलेले आहेत आणि हे मागून आहेत, ते तुम्हाला दिसत असेल, ते मागं आहेत. आम्ही आता पुढे जाऊ तिथं. <laughs> हां, आणि इथे जाऊन वेळेवर शूट करू. तर आता डान्स शूट करायचा आहे, बघाच पुढे काय होतं ते. ओके. तुला दुगा प्यार करू हारी हारी, तुला नांगून जीव झाला.
Okay, ready? Action. लगेच जायचं आपण.
तर बघितले असेलच तुम्ही, काही क्षणच आहेत ते मी म्हणजे शूट केलेलं आहेत. तर हे मित्रांनो गाणं आहे ना, हे रिलीज झालेलं आहे ऑलरेडी माझ्या दुसऱ्या चॅनलवर, DJ Saurabh music या चॅनलवर. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, जाऊन चेक करा. एकदम मस्त गाणं आहे, एकदम खतरनाक सपोर्ट दाखवा. आणि जर तुम्हाला ते गाणं आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you, thanks a lot.